नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला आता मस्त बरणीमध्ये मस्त असं चटकदार असं लोणचं दिसत आहे, ते बघून तुमच्या तोंडालाही पाणी येत असेल. तर हे लोणचं मी कशा पद्धतीने केलं आणि सर्वात मेन म्हणजे हे लोणचं जे आहे ते मी गूळ घालून गोड लोणचं बनवलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने केलेलं आहे आणि ज्यांना kairi कमी आणि खार जास्त आवडतो तर खार जास्त करण्यासाठी काय काय जास्त वापरायचं आहे हे सर्व मी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून माझी छान छान असं रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी ती 3.5 किलो कैऱ्या आणलेल्या आहे. तर त्या पूर्णपणे मी ज्या दिवशी आणल्या त्या दिवशी रात्रभर पाण्यात टाकलेल्या होत्या, कारण त्याच्यावर जो चीक असतो तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी मी त्या रात्रभर पाण्यात ठेवल्या. सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता मी त्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे या कैऱ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या कॉटनच्या कपड्याने त्या एकदम कोरड्या करून घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये एक पण थेंब असं पाणी त्या कैऱ्यांवर राहिलं नाही पाहिजे, अशा प्रकारे सर्व कोरड्या करून घ्यायच्या आहे. सर्वात मेन म्हणजे लोणचं बनवण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची की कोणत्या प्रकारचा आपलं पाण्याचा बिलकुल पण हात लागला गेला नाही पाहिजे लोणचं बनवण्यासाठी, कारण आपल्याला ते वर्षभर टिकवायचं असतं. त्यासाठी तर मी सर्व कैऱ्या एकदम कोरड्या सुकून घेतल्या त्या. आता मी परत ज्या ठिकाणून कैऱ्या आणल्या त्या ठिकाणी जाऊन त्या फोडून आणल्या, कारण त्या अडकीतानी फोडाव्या लागतात, त्या घरी फोडल्या जात नाही, त्यामुळे त्या फोडून आणलेल्या आहे. आणि फोडताना कैरीचा कचरा निघतो, त्यानंतर धूळ वगैरे बसती, कचरा लागतो, त्यामुळे त्या कैऱ्यांचे जे खापा आहेत ते आपल्याला पुसून घ्यायचे असतात. तर त्यासाठी मी काय केलेलं, तुम्ही बघू शकता एका परातीत ज्या पूर्ण पुसलेल्या खापा आहे एका परातीत पुसलेल्या आहे. तर तेव्हा आपल्याला व्यवस्थित असं त्यांचा जो कोयचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. मध्ये जे वरचं असं बारीक पातळ लेअर निघते ती आपल्याला कोयची काढून टाकायची आहे आणि कैरीची जी खाप आहे ती व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने एकदम कोरडी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या म्हणजे एक पण थेंब असा पाण्याचा काही वगैरे असेल तर काही कचरा वगैरे असेल तर सर्व निघून जाईल. तुम्हाला फरक तर लगेच दिसत असेल ह्या परातीत आणि त्या परातीत. तर तुम्ही बघू शकता मी 1 ते 2 तास बसून या पूर्ण कैऱ्यांच्या खापा पुसून घेतलेल्या आहे, एकदम स्वच्छ अशा पुसून घेतलेल्या आहे. त्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये मी 2 ते 3 चम्मच हळद घालणार आहे आणि जाड मीठ आहे ते 3 ते 4 चम्मच घालणार आहे 3.5 किलो कैऱ्यांसाठी. तर काही काही ठिकाणी म्हणजे मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी हळद आणि मीठ लावत नाही, कारण त्यांचं असं म्हणणं की त्या आपलं लोणचं ज्या वर्षभर टिकत नाही, पण हळद आणि मिठाने आपलं जे लोणचं आहे ते वर्षभर टिकतं. पण काय होतं ना, मिठाने पाणी सुटल्यामुळे आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. पण अशा वेळेस काय करायचं, मीठ आणि हळद लावायची, पण आपण ज्या खापा सुकवणार त्या एकदम अशा म्हणजे त्यांच्यामध्ये पाण्याचा अंश न राहता कामा नये, एकदम अशा त्या व्यवस्थित सुकवून घ्यायच्या आहे. तर माझे ज्या मावशी आहे म्हणजे माझ्या आहोंच्या मावशी, त्या खूप छान लोणचं बनवतात आणि आजपर्यंत आम्ही त्यांच्याकडूनच बनवत असतो. पण म्हटलं ह्या वर्षी आपण बनवूया, आपण पण शिकूया, यासाठी त्यांच्याकडून टिप्स घेऊन मी हे लोणचं बनवलेलं आहे. तर त्या पण हळद आणि मीठ लावत असं म्हणून मी ह्या वर्षी लावलेलं आहे. तर पूर्ण लावून झाल्यावर आपल्याला रात्रभर त्या अशाच झाकून ठेवायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता रात्रभर झाकल्यामुळे किती पाणी आणि म्हणजे मिठाने जे पाणी भरपूर सुटलेलं आहे, तर आपल्या खापा ज्या आहेत त्या पण ओल्या झालेल्या आहेत. मग अशा वेळेस काय करायचं, पूर्ण आपण परत अशी एक साईडला करून घ्यायची, पाणी एक साईडला असं करून घ्यायचं. त्या खापा एका चाळणीवर काढून घ्यायच्या, जेणेकरून काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते खाली निथळून जाईल. अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्या त्या चाळणीवर काढायच्या. मी 2 याच्यामध्ये काढल्या, कारण कैऱ्यांचे खापा जास्त आहे, त्यामुळे मी 2 याच्यात त्या काढलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता आता पूर्ण अशा काढून घेतला. मी पहिले काय केलं, तर मांडल्या ताटामध्ये, पण म्हटलं आपण अशा मोकळ्या सुकूया, म्हणून मी एक ओढणी हातरली माझी आणि त्याच्यावर पूर्ण असे एक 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 खाप पूर्णपणे सुकवली. मी पहिले ऊन काही एवढं येत नव्हतं, कारण आता पाऊस थोडाफार सुरू झालेला आहे, पण ऊन असेल तर उन्हात थोडा वेळ एखादा तास सुकवा, नंतर फॅनखाली सुकवा. त्यानंतर त्याच दिवशी आपल्याला आता पूर्ण मसाला करायचा आहे. त्यासाठी मी मेथ्या घेतल्या 50 ग्रॅम. त्यानंतर मी 50 ग्रॅम बडीशेप घेतलेली, त्यानंतर 3 ते 4 चमच हळद घेतलेली, त्यानंतर लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि हिंग मी अख्खा घेतलेला आहे. त्यानंतर मोहरीची डाळ मी अर्धा किलो घेतलेली आहे, म्हणजे 3.5 किलोला एवढे अर्धा किलो लागत नाही, पण खार जास्त बनवायचा असेल तर अर्धा किलो नक्की घ्या. त्यानंतर मिरची पावडर घेतलेली आहे, जी एकदम लाल दिसते ती माझी घरची मिरची बनवलेली आहे, ती तिखट पण आहे आणि लाल पण आहे. त्यानंतर दुसऱ्या वाटीत तुम्हाला दिसत असेल तर तो रेडीमेड रामबंधूचा मसाला आहे जो मी आणलेला आहे, आणि मीठ. रेडीमेड रामबंधूचा मसाला यासाठी, कारण आपल्याला खार जास्त बनवायचा आहे. तर मी 3-3.5 किलोसाठी एकच पॅकेट आणलं होतं, तुम्हाला जास्त हवं असेल तुम्ही जास्त टाकलं तरी चालेल, पण तुम्ही माझ्या अशा पद्धतीने करून बघा, खूप छान लागतं. आणि मी डिटेलमध्ये काय किती वापरलेलं आहे, किती प्रमाणात वापरलं आहे डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की देणार आहे, तर ते पण तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर सर्वात आधी आपण मेथ्या थोड्याशा नॉर्मल भाजून घ्यायच्या आहे, कारण त्यांचा कडूपणा कमी होण्यासाठी भाजायच्या म्हणजे फक्त नॉर्मल हाताला गरम लागते इतपत त्या भाजून घ्यायच्या आहे. तर मी थोड्याशा त्या कढईमध्ये थोडी गरम झाली कढई, त्यात मेथ्या घातल्या, मस्त हलवून त्या हाताला गरम लागतील एवढ्याच त्या मी गरम करून घेतल्या आणि त्या काढून घेतल्या. त्याच्यानंतर काय केलं आहे, मी बडीशेप घातलेली आहे. बडीशेप पण आपल्याला मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर ती पण थोडीशी अशी नॉर्मल तिचा कलर चेंज झाला का मग ती त्यावेळेस आपण काढून घेणार आहोत, जास्त पण नाही म्हणजे ती जास्त कच्ची पण नाही ठेवायची, थोडीशी नॉर्मल अशी आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी तेही भाजून घेतलं आणि काढून घेतले, आपल्याला ते गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी दालचिनी, लवंग हे सर्व, काळी मिरी हे सर्व भाजून म्हणजे एकदम गरम हाताला लागेल इतपत आपल्याला ते गरम करून घ्यायचं. दालचिनी पण मी तर 3 ते 4 इंच घेतलेली आहे. त्यानंतर लवंग आणि काळी मिरी जे आहे ते मी 1 चम्मच म्हणजे 20 ते 25 असं घेतलेलं आहे. त्यानंतर मी हिंग जो तो खडा हिंग घेतलेला आहे, तुम्ही रेडीमेड हिंग वापरला तरी चालेल. खडा हिंग मी 15 ग्रॅम घेतलेला आहे. तो आपण तेलात जे 1 किलो तेल मी एका साईडला गरम करत ठेवलं होतं, शेंगदाणा तेल ते गरम करत ठेवलं होतं लोणच्यासाठी, त्यातूनच मी एकच चम्मच आपण भाजीचा जो चम्मच असतो तो भरून याच्यात घातला आणि त्यात तो हिंग तळून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते सर्व गार होऊ द्यायचे, मगच ते आपण दळायचे. म्हणजे एकदम बारीक पावडर नाही करायची, म्हणजे मेथी जी आहे ती आपल्याला फक्त असं थोडीशी नॉर्मल 1-2 वेळेस फिरवायची, म्हणजे जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, फक्त थोडी नॉर्मल फोडून घ्यायची आहे. त्यानंतर बडीशोप जी आहे ती पण आपल्याला फक्त नॉर्मल फोडून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही अख्खी घातली तरी चालेल तुमच्या मनाप्रमाणे. त्यानंतर जे सर्व जे कच्चा मसाला होता, लवंग, काळी मिरी वगैरे, त्याची मी बारीक पावडर करून घेतली आहे. त्यानंतर हिंग पण बारीक दळून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, मी जे मसाला होता दळलेला आणि हिंग ते सर्व मिक्स केलेलं आहे. म्हणजे मेथी जी होती त्याच्यावर मी काळी मिरी वगैरे त्याची पावडर आणि हिंग ते सर्व एका ताटलीत मिक्स केलं न बडीशोप ती एका ताटलीत असं ठेवलेलं आहे. तेल जे पूर्ण वाफ व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे तेल, ते पूर्ण वाफा निघायला लागला तेलाच्या का मग गॅस बंद करायचा. कढई खाली घ्यायची आणि म्हणजे हाताला वरतून असं गरम लागेल इतपत आपल्याला ते थोडं थंड करून घ्यायचं, पण जास्त नाही. हात आपण असं वरती नेला का आपल्याला गरम लागलं पाहिजे, तेवढं तेल तरी गरम पाहिजेत. तर सर्वात आधी तेलामध्ये आपण घालणार आहोत मोहरीची डाळ. ती थोडी कडक असते, त्यामुळे ते आपण अर्धा किलो मी मोहरीची डाळ याच्यात पूर्ण तेलात घातलेली आहे. व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही कढई थोडी मोठी घ्या, माझी थोडी छोटी झालेली आहे, मला अंदाज नाही आला त्यामुळे, पण तुम्ही थोडी मोठी घ्या म्हणजे व्यवस्थित हलवता येईल. त्यानंतर मी याच्यात घातलेला जो मसाला दळलेला होता म्हणजे मेथ्या, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि हिंग वगैरे ते सर्व याच्यात घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बडीशेप घालायची आहे, ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित एकदम गठुड्या वगैरे जे असेल ते व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यात जो रेडीमेड मसाला होता रामबंधूचा, मिरच्याचा लोणच्याचा, तो घातलेला आहे. तो व्यवस्थित मिक्स करायचा. आपली जी मिरची आहे ती ऑलरेडी भाजलेली असते आपली घरची, त्याच्यामुळे ती नंतर लास्टला घालायची, जेणेकरून ती जळू नये म्हणून ती व्यवस्थित मग ती पण हलवून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे हा मसाला सर्व आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आणि कलर पण एकदम असं लालसर आलेला आहे. नंतर मी त्याच्यामध्ये घातलेले आहे हळद. तर हळद जास्त वापरू नये, कारण आपण खापांना पण हळद लावलेली असते, त्याच्यामुळे मी हळद एकदम बेतात टाकलेली आहे. तर 2च चम्मच घातले, 2 आणि थोडीशी वरतून घातलेली आहे, कारण जास्त हळद वापरली की लोणच्याचा कलर चेंज होतो. तुम्हाला लालसर लोणचं हवं असेल तर हळद थोडी कमी घाला, पण मी 3 चम्मच घातलेली आहे. मग 3 चम्मच खापा ज्यावेळेस आपण खापांना ज्यावेळेस लावतो त्यावेळेस आणि आत्ता 3 चम्मच आणि 6 चम्मच मी हळद वापरलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ पण मी म्हणजे खापांना आपण मीठ लावलेलं असतं त्याच्यामुळे खापांना तर काही गरज नाही, पण आपल्याला फक्त खारापुरता मीठ घालायचं आहे. त्यामुळे मी 4 ते 5 चम्मच याच्यात मीठ घातलेलं आहे. तुम्ही अंदाज घेत घेत घातलं तरी चालेल, जास्त मीठ नाही लागत त्याला, कारण आपण रेडीमेड मसाला वापरतो त्याच्यात पण मीठ असतं, त्याच्यामुळे आपण मीठ नंतर बेताने घालायचं. व्यवस्थित मिक्स करायचं. मी कढई चेंज केली कारण त्याच्यामध्ये हलवता येत नव्हतं मला, त्यामुळे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता खार असा मस्त झालेला आहे. आणि नक्कीच तुम्हाला खार जास्त बनवायचा असेल तर थोडे जिन्नस हे जास्त वापरा, म्हणजे मोहरीची डाळ 3.5 किलोला मी अर्धा किलो वापरलेली आहे. आता गोड लोणचं आहे तर साहजिकच हे गूळ आलेलं, तुम्ही इथे साखर पण वापरू शकता, पण मी गूळ वापरलेला आहे. तर गूळ मी 1 किलोच्या प्रमाणात घेतलेला आहे, पूर्ण 1 किलो. आता जी सारण आपण जी खार बनवलेला आहे तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तर तो जर आपण गरम टाकला तर खापामध्ये मॉइश्चर तयार होतं, त्याच्यामुळे परत लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे खार. त्यानंतर काय काय परातीत ज्या खापा आहे त्यांच्यावर पूर्ण गूळ 1 किलो गूळ पसरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जो पूर्ण कढईमधला खार आहे तो आपण याच्यावर मसाला बनवलेला तो पूर्ण याच्यावर घालायचा आहे.
सर्व व्यवस्थित पहिल्यांदा चमच्याने थोडंसं मिक्स करायचं, नंतर मी पूर्णपणे हातानेच मिक्स केलेलं आहे, कारण हाताने व्यवस्थित सर्व साईडने मिक्स होतं. पूर्ण हाताने मी हे लोणचं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इतकं अप्रतिम असा कलर आलेला आहे लोणच्याला, खूप मस्त. आणि तुमच्या मिरचीला कलर नसेल तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरली तरी चालेल कलरसाठी, पण ते पण तुम्ही वापरू शकता. तर बघू शकता एकदम मस्त कलर आलेला आहे आपलं लोणचं मस्त झालं आहे. 2 ते 3 तास तसंच झाकून ठेवलं तर त्याला मस्त गुळाला पाणी सुटलं आहे, गूळ पण विरघळला आहे, तर मस्त सुटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता परत एकदा आपण ती 2-3 तासाने ते परत एकदा हलवून घ्यायचं आहे, परत झाकण ठेवायचं आहे, परत थोडा वेळ ठेवायचा आहे. आता बरणी जी आहे ती स्वच्छ धुवून उन्हात कडकडीत उन्हात वाळवून घेतलेली आहे, कारण बरणी इतकीसुद्धा ओली किंवा काहीच नाही. आणि लोणचं पूर्ण बनवण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाण्याचा कुठेही स्पर्श झाला नाही पाहिजे, हात पण सुक्या कोरडे पाहिजेत आपले, चमचा वगैरे जे भांडे वापरू ते पूर्णपणे कोरडे पाहिजेत. मी आता जे लोणचं आहे पूर्णपणे बरणीत भरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी म्हणजे पूर्ण बरणीत ते लोणचं भरत आहे. तर म्हणजे मी कमीत कमी एक दिवस असंच पूर्ण दिवस असंच ठेवलेलं होतं लोणचं झाकून, आणि त्यानंतर मग मी तो आता ते पूर्ण लोणचं बरणीत भरत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही माझ्या पद्धतीने लोणचं बनवलं तर नक्कीच तुम्हाला नक्की आवडणार. माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाण्याचा कुठेही स्पर्श होता कामा नये. आणि तुम्हाला मी ज्या पद्धतीने 3-3.5 किलोच्या प्रमाणात सगळं साहित्य सांगितलं आहे, तुम्ही जास्त बनवायचं असेल थोडं जास्त वापरा आणि कमी बनवायचं त्याच्या निम्मं तुम्ही करू शकता. मी डिटेलमध्ये सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं डिटेलमध्ये देणार आहेत मी काय किती वापरलं. आता मी बरणीत जे लोणचं भरलेलं आहे तर त्याच्यात आता बरणी आपल्याला काय करायचं आहे, कॉटनच्या कपड्याने पहिले बांधायचे आहे, मग त्याच्यावरतून झाकण ठेवायचं, जेणेकरून काय होईल आणि थोडी हवेशीर बरणी ठेवायची आहे. एकदम अशी एका कोपऱ्यात आणि जिथं हवा वगैरे काही लागणार अशा ठिकाणी थोडी नॉर्मल हवा लागेल अशा ठिकाणी थोडीफार ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता. तर माझं काय झालं, मी एक दिवस असंच लोणचं ठेवलं तर पूर्ण गूळ विरघळला आहे, पण आपल्या खापा ज्या आहे त्या वरतीच आहे. म्हणजे पूर्ण आपलं लोणचं जास्त दिवस टिकवायचं असेल तर त्याच्यामध्ये तेल भरपूर पाहिजे, म्हणजे पूर्ण खापा ज्या आहेत तेलामध्ये खाली अशा पाहिजेत आणि तेल असं वरती पाहिजे. त्यामुळे मी नंतर परत शेंगदाणा तेल जे आहे ते गरम केलं कडकडीत आणि पूर्ण थंड होऊ दिलं. पूर्ण थंड झाल्यानंतर परत ह्या लोणच्यामध्ये मी दुसऱ्या दिवशी शेंगदाणा तेल टाकलेलं आहे. कारण म्हणजे अर्धा पावशेर एक तेल मी परत वरतून टाकलेलं, असं म्हणजे मला सव्वा पावशेर तेल लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण वरती अशी तेलाची लेअर आली. अशाने काय होतं, लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. मी एक छोट्या बरणीत थोडंसं काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीने एकदा लोणचं नक्की घरी बनवून बघा. काही वाटलं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लोणच्याची करण्याची पद्धत कशी वाटली नक्की सांगा. Thank you.